सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि इथेच हा अध्याय समाप्त झाला.
नाही, माझा एक प्रश्न आहे बुवा.
कोणता प्रश्न?
काय रे म्हण्या, तुला अशीच वेळ थट्टा सुचते खरंच.
पाण्याला भाडा काय पांड्या मला तुझा कुत्रा पाहिला बे.
बाबा तुझ्या घरी येत आहे, आता काय करू? कुठे नको म्हणून मला काय विचारतो मी तुला? कुठे नको रे, कुठे नको लपू आता?
त्या पत्रामध्ये मी कसं लपणार आहे?
मग
दुसरं काहीतरी सांग, दुसरं काहीतरी सांग, नाही तर तुझा बाप माझे सारखे काढल्याशिवाय राहणार नाही.
एक काम कर, आमच्या घराच्या मागे की नाही एक पेंढरा आहे, तिथे जाऊन लप तुझा माझ्या राजाच्या.
त्या कोंबडीचा बेंडवा केवढा, मी केवढा, कसा कसा घुसेल?
अरे माझं डोकं चालत नाहीये. काय एक काम कर, त्याच्या जवळच की नाही एक मोठी अलमारी आहे, तिथे लप माझ्या सोन्याचा.
आणि जर पक्काच विचारलं तर मग त्याला एकच म्हण, एक तपस्वी महाराज आलेत म्हणा बस.
हो बरं.
पांडे तुझं कुत्रा पाय ना बे, मला पण काय रे माझ्याकडे भुकून राहिला बे तो. या ये ड्र भोजे ये चाललं तुझं सूट होतो. हा ये बिस्कुट खावाले ये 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 हा ये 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 बे पाड्या, तुझ्या कुत्र्याचा का का मोडला तर पाय ना बे, नेत्याचा बरं पुरीला काढ अक्षर. थोडीशी जास्त झाली तर आंब्याच्या बुडाला टेकलून झोपला होतो. आला आपला ना साल्यानं पूर्ण धोतर ओला गेला माझा. काय ढेड वास नाही. पाण्यातला मासा झोपी जाते. बहुत पिलो आज. हा झोपून जातो मी. पाण्यात बाबा बाई काहून भारत मातेची आणि उभी आहेस हो. असा नाही राहा बेटा, कोणी एकाच दिवशी झेंडा फडकवून टाकतो.
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे.
हा, आमच्या घराचा दरवाजा इकडं आहे. हो हो हो, असेल बाबा. पाण्याला बाई इकडे तर मोठे आमसभा भरले हो. नाही नाही नाही, आमच्या घराचा दरवाजा इकडेच आहे, रोजही जातो मी. हो बाबा, बाई तुम्हाला घरात काम नाही जाऊ द्या.
बाबाजी, आपल्या घराचा दरवाजा तिकडे आहे ना?
इकडे आहे.
हो.
रात्री भूकंप आला होता, आपल्या घराचा दरवाजा बदलला.
नाही नाही. म्हणूनच तर मी म्हणते तुम्हाला दरवाजा कसा दिसत नाही? किती जास्त पेले आज तुम्ही, मग तुम्हाला दरवाजा दिसत नाहीये.
मी मस्त पेलो, मी एवढ्यान पेलो नाही. हो, मला दरवाजा आहे का ना दिसत नाही. माझी पोरगी मला उल्लू बनवते, हिला माहित नाही 10 रुपया किती 10 रुपये, पण आपले झोपावाची खाट कधी विसरत नाही. बे मन्या भाषेत नाही आला घरामध्ये. बे मरते माझी पोरगी नाही वाटत. ए बाई, ए बाई इकडे ये, इकडे ना, इकडे. आमच्या घरी कोणी आला का?
नाही नाही नाही.
हो नाही, हो नाही, आवनाशी बेंबरेल्यावानी बोलतेस हो. आमच्या घरी कोणी आला का म्हणालो.
बाबाजी तुम्हाला सांगू, आपल्या घरी की नाही महान तपस्वी महाराज आले आहेत.
हा, महाराजाला कुठून आला?
हो, त्या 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 चपराड्याच्या जंगलातून.
हो, बोलाव ना त्याला, मारुती बाबा दाखवतो.
हो,
बोला, कोटच्या साधू न पादू तर बोला बरं बाई त्याला.
अरे मूर्ख बालका, महाराजांबद्दल अभद्र बोलतोस का रे?
बापरे, बहुत दुरून रेंज पकडलं ना ना, पॉवरफुल बुवा. नाही बोला बोला, मला पेवते थोडीशी, पाय त्याचा फोडतो.
राहू द्या ना बाबाजी.
नाही बोलाव ना.
महाराज, महाराज लवकर बाहेर या,
बालिके, कशाला बालिके?
आपले फटाके फुटणार आहे.
हा, फटाके चांगला टाइम बॉम्ब लावतो याले आता मी.
वेळ आली.
पाहतच राह ना. बहुत पेऊ ना हो मी.
बम बम बोले नागिन डोले.
बम बम बोले नागिन डोले तर आमच्या घरात कायले आले बे?
अरे बालका,
बालका, एवढा मोठा 90 किलोचा माणूस तुला बालक दिसते?
अरे साधू संतांपुढे त्यांचे भक्तगण म्हणजे बालकच. मग
हो बापरे बुवा, कायले एवढ्यानं वाढवलात काय केस याच्यात पडतील ना उंदरा एवढा उवा.
अरे मूर्ख बालका, माझ्या केसांची टिंगल करतोस तू? अरे तुला माहित नाही, हे साधारण केस नाही आहेत.
हा
त्या हिमालयावरती मी घोर तपश्चर्या केली आणि तेव्हाच मला ह्या जटा वाढल्या.
हा, कुठं बसला होतास?
हिमालयावर.
तुझ्या वजनानं हिमालय चेपकला असेल नाही,
चेपकला नाही रे, विरघडला विरघडला.
म्हणूनच एवढ्यानं थंडी पडली आमच्या गावाकडं.
थंडी पडली म्हणे.
हो हम्म.
बापरे, वात्रटपणाची हद झाली तुझी.
हा.
अरे घरामध्ये तरणी मुलगी आहे आणि तिच्या देखत तू असले शौका करतोस.
हम्म.
अरे एक दिवस नरकात जाशील.
मागच्या वर्षीच गेलो होतो, वापस केला. एवढा पुण्यवान माणूस नाही पाहिजे म्हणून.
नरकात जाऊन तू वापस आलास.
हा.
वा वा वा, खोटारडेपणाची हद्द होते रे. असा खोटा सांगशील तू आणि मी त्या गोष्टीवर विश्वास करावा? अरे कधीतरी परमेश्वराचं नामस्मरण कर.
कोण तो आमच्या गावचा पोरमिया हा लोपर.
अरे तो परमे नाही, परमेश्वर म्हणजे देव देव.
हा, ते दोघे भाऊ लोपरच आहेत, तो देवही तसंच आहे.
अरे मी सर्वसामान्य लोकांची गोष्ट करत नाहीये.
हा,
परमेश्वर देव म्हणजे तो साक्षात परम पिता विठू माऊली.
त्याला काय रे खाली बोलावता?
अरे तुला माणुसकीमध्ये यायचं की नाही? अरे एक चांगला माणूस म्हणून जर तुला जगायचं असेल तर तुला कीर्तनाशिवाय, भजनांशिवाय आणि सन्मार्गाशिवाय मार्ग नाही.
हा हा हा.
हा म्हण, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
सकाळ संध्याकाळ फक्त पेतच रावा. 11 रुपये बक्षीस.
याला म्हणतात देवळा. 20ची नोट देतो आणि 11 रुपये म्हणतो.
काय 9 रुपये वापस का?
बापरे, आता जागृत देवळा आहे, याला सगळं कळतं.
हम्म हम्म.
बालका, तुझे 9 रुपये मी माझ्या अंगावर ठेवणार नाही.
हा
तुझे 9 रुपये मी तुला परत करणार.
हा.
पण कधी?
कधी?
ज्या वेळेस तू माझ्या कीर्तनामध्ये येशील आणि तुझ्यामध्ये जर थोडाफार मला बदल झालेला दिसला त्यावेळेस मी तुझे हे 9 रुपये तुला परत करणार.
हा हा. एक काम कर, 9 रुपये तूच ठेव, पण ही प्रतिज्ञा गावागावात जाऊन सांग, 9 रुपये तूच ठेव.
आता याने मला घोर क्रोध आणलेला आहे. आता मी याला श्राप देतो.
महाराज, महाराज शांती, महाराज शांती.
हा.
शांती, शांताबाई, शांताबाई.
चुप. ते शांताबाई नाही.
बाई म्हणू नकोस, आई म्हणतील. उद्या परवा हो म्हणलं तर तुझी माय होणार आहे ती दुसरी.
अरे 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 अरे, कसा तू वापरत माणूस रे.
हा
मुलीच्या देखत असल्या गोष्टी करतोस. अरे ती त्या शांतीबद्दल नाही बोलली, तुझ्या मनाची शांती बोलली.
हा. तर ते शांती माझ्या मनातच राहते.
अरे अरे, कसं समजावून सांगायचं या माणसाला? बालका, मला तुझ्या घरामध्ये कसा वास येतोय रे.
हा. ए बुवा, कोणा सोडला वास? ए बुवा, खारका बदामा खातेस ना, आमच्या घरी येऊन वास सोडतेस तू?
अरे मला म्हणू नको.
हा.
अरे नाही, तुम्ही समजता तो वास नाही.
हा मग
तुझ्या घरात मला वास येतो आहे म्हणजे तुझ्या घरात मला राहू आणि केतूचा संचार दिसतो आहे.
रावले ना केवढ्या हे आमच्या घरात काय वास सोडवल्या.
अरे तो राहुले केवढ्या नाही, राहू केतू म्हणजे घरावरील संकट, घरावरील कोप.
हा आमच्या घराला कोप नाही.
अरे तसा कोप नाही रे, जसं आग्या बेंताल.
हा आग्या बेंताल आमच्या घरी आहे.
हा हो बघितलास,
हो शिंगावाला.
कधी शिंगावाला तर कधी मांजरीच्या रूपात, कधी कुत्र्याच्या, कधी डुकराच्या, तर कधी पसवडाच्या रूपात.
हा तो नशा आहे.
बालका बालका, मला सांग, हा संकट तुझ्या घरातून हद्दपार करायचं की नाही?
हो हो काढा काढा बुवा काढा, आमच्या घरातून काढा.
हा काढू. हा जर संकट तुझ्या घरातून दूर सारायचं असेल तर त्यासाठी तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा आधी तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
सांग बालका, सांग.
हा पाण्यातला मासा झोपी जातो कसा?
अरे अगदी सोपा आहे, सोपा आहे.
हा सोपा?
हा सांगतो ना मी.
कालपासून विचार करतो तर मला नाही समजलं, तू सोपा आहे म्हणतो.
त्याच्यासाठी गुणवत्ता पाहिजे माणसात, विद्वत्ता पाहिजे. तुझं तसं आहे का? दारू पिऊन तुझा हा डोका सडेल झालाय,
म्हणजे माझा मेंदू खराब झाला.
खराब झालाय. त्याला जर स्वच्छ करायचं असेल तर नामस्मरण करावं लागेल
कोणाचा?
परमेश्वराचं.
हा
आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो.
हा पाण्यातला मासा झोपी जातो का?
हा सोपी जातो. म्हण म्हण, तूच म्हण, तूच म्हण, तूच म्हण.
मी म्हणीन तर सूर हालतील नाही,
तर मग तुला सुरांचा ज्ञान नाही, त्याचा गंध नाही, मग त्यांना कशाला पकडतोस?
गंध वाटेल ना.
अरे अरे अरे, तुला कसं समजावून सांगायचं? या असल्या गोष्टींची चेष्टा करू नये माणसाने, पाप लागते.
हा हा
हा तुला सांगतो बालका,
हा
तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे ना मला.
पाण्यातला मासा झोपी जातो कसा? म्हणजे बोडीमध्ये भात हातरला कोणा?
बोळीमध्ये पाच. अरे मूर्खा, तुला नाही कळत त्या गोष्टी. त्याच्यासाठी अध्यात्माची जोड पाहिजे.
हा हा हा
हा, आणि म्हणून तुला सांगतो की कधी नाही कधी तू माझ्या कीर्तनामध्ये दंग होशील, रंगशील, तेव्हाच तुला ह्या सगळ्या गोष्टीचा गुंता सुटेल.
हा हो हो.
हा बघ.
अरे वा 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 बालका, तुझा सूर लागत आहे, म्हणजे सरस्वती तुझ्यावर प्रसन्न होत आहे.
हा. हो हो, शांतीची लहान बहीण, बहुत प्यार होत जी मला तिच्या.
अरे ती शांत
पण तुमच्यासारखा बुवा आला आणि तिला घेऊन गेला.
असा पाखंडी भाऊ असेल
हो का गवळण म्हणलं तिना घेऊन पळाला बुवा, रातभर नाही झोपला बुवा.
बालका. हा, त्या फालतूच्या वात्रट गोष्टी मला सांगून माझा वेळ खर्च करू नको.
नाही नाही नाही.
बालका, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतो मी.
हो.
पाण्यातला मासा
निजला कसा पाण्यातला मासा.
शाबास, निजला नाही रे, झोपी गेला.
हा हा
पाण्यातला मासा झोपी जातो कसा, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे.
हा. हो, खावे त्याचा ठुसा तेव्हाकडे, पण चुरपून चुरपून खावे तेव्हाकडे.
अरे बालका, तो ठुसा तू कसा खातोस हे तू ठरव, पण त्याआधी तुझ्या घरावर हे आलेलं संकट दूर सरायचंय की नाही?
हा
बालका, मी तुझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा हा. ये बुवा, हे तुझी लुंगी मध्ये द्यावा. त्याला लुंगी आहे अंदर काय आहे का असंच आहे?
ये हा चेष्टेचा विषय नाही. आणि माझ्या वस्त्रांबद्दल बोलतोयस तू, हे साधारण वस्त्र नाही आहेत, हे दिव्य वस्त्र आहे.
हा हा. अच्छा.
आणि जर तू यांना स्पर्श केलास तर जळून भस्म होशील.
हा. हो, दिव्य वस्त्र आहे.
हा, दिव्य वस्त्र आहे.
हो, आणि बॅगी म्हणजे शस्त्र आहे.
मूर्खा, हे बघ, जास्त करायचं नाही, नाही तर इथली राग काढेन आणि तुझ्यावर शिंपेन तर तू इथेच खलास.
नाही नाही, शांतीची बाई मग विधवा नाही होय.
तो तुझा प्रश्न आहे मूर्ख लेकाचा. तुझ्या प्रश्नाचं मी उत्तर दिलं, आता तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हो. बोला.
तो भुजंग राणे, तो मंदार राणे आणि तो वकील पुढे काय काय करणार?
हा. काय करणार हे मला माहित नाही, पण तो बांड्या पायाचा बांड्या हाताचा तुकडूक तुकडूक घोडेस्वार मंदार राणे आणि भुजंग राणे आज संध्याकाळी बगीचात भेटू बोलले. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आणि इथेच अध्याय समाप्त झाला.
नाही, माझा एक प्रश्न आहे बुवा.
कोणता प्रश्न?
आता म्हणे भाषा पाण्यातला मासाला मला निजला कसा म्हणून नाही म्हणा होता म्हणतो. हा बापरे, ना चपराच्या जंगलातून आला म्हणते. तू तर खरी आहेस वा
बाबाजी
बाबाजी, आमच्या घराला लागलेली बोंब आहे.
बाबा
चांगल्या घरी देईन म्हणतो तर त्या नोकर माणसाच्या गळ्यामध्ये गळा टाकतो. हा कधी बोवा बनून येते तर कधी मग आग्या बेंतर सांगते. नाही, या भाषेचा एकाच दिवशी हातपाय मोडून ठेवलं तर मी हो. हा कोणाच्या लटा बुरून आणल्या बे याने? बाप रे, काय ना 1000 रुपये किलो आहे. त्याला विकतो, संध्याकाळची सोय होते. अजी घरी कोण आहे जी? अजी सुहासिनी बाई घरी कोण आहेत? अजी बापा, यायच्या घरी कोणी कुंकण काक नाही करत. कोण कोणाचा पुतळा आणून मांडला यायच्या घरी? बापा, आता मन्या भाषेसारखाच दिसत. मन्या भाषाचो मोठा टेन्शन जी माझ्या जावई बापूले. बिचारा कोटी कोटी काम करी. मन्या भाषा, मन्या भाषा बापा खुर्चीवरच आत्महत्या केलं. मन्या भाषांना टेन्शन पाहिजे. मेला माझ्या जावाई.
थोडस तरी सुखाने बघू दे रे, कशाला त्रास देता? आम्ही काही कोणाच्या घरी ढुंकून तरी बघतो का? हा? आणि विनाकारण माझ्या कानामध्ये एखाद्या कुत्र्यासारखा भुंकला. कुत्र्या अबे मरशील बे, किडे लागून मरशील. मुरल्या एवढ्याले डोळ्या पडतील रामखोरा. बापरे, मला काय बिघडवतो मी कोणाचा? हा आला बेटा घुबाड रामखोर, थांब ना. खराब मज्जाक नाही. भेटला असतास ना तुझा पोट फाडून तुझ्या पूर्ण आकड्या कुत्र्याला चारलो.
नाही
त्याला माणूस कोणत्या विचारात आहे काय याच्याशी लोकांना काय लेणं?
हा
आला बेटा एखाद्या कुत्र्यासारखं कानात भुंकला, कुत्रा मला कान भुंकला असता मग
हो नाही नाही बोलावं कोणाला तसं काही आपला
त्या भुकलेल्या माकू तोंडाला काही शरम आहे का? म्हणजे कोणालाही त्रास देवा हा बरोबर आहे.
नाही नाही बरोबर नाही होते, जाऊ दे.
माकून तोंड्या का जाऊ द्या, का जाऊ द्या, तुम्हाला काहीच नाही वाटत या गोष्टीचं? अरे विनाकारण का विनाकारण माझ्या कानामध्ये येऊन, बापरे मजाक नाही मामा, तो भेटला असताना एक्का बुकीत त्याला जमिनीमध्ये.
होतेच, माझ्या कानातून रक्त येईल आता.
बापा शिवा मी त्याला देतो आणि तुझ्या कानातून काऊन रक्त येते?
तो मीच
तो तूच मग पहिले काऊन नाही सांगत?
हो बापा, तिकडे खोलीत आवाज दिलो, इकडे आवाज देतो, तुम्ही पाहिजे नाही बोलला तर मला वाटलं खुर्चीवरच आत्महत्या केला काका. मोठ्या जोरानं रडलो जी तुमच्यासाठी.
मामा मी तुला कुत्र्या म्हणलो,
कुत्र्या म्हणल्या अशा पोटातल्या आतड्या काढीनं कुत्र्याला नेऊन चारीन म्हणल्या.
घुबड तोंड्या म्हणलो,
असे बोलले तुम्ही,
मुरला एवढ्याला गळ्या पडतील म्हणून.
असे बोलले तुम्ही.
जाऊ दे ना मग, आता मी आमने सामने थोडीच बोललो.
नाही नाही नाही, असे तोंडावर नाही बोलावता कोणाच्या, होते कमी जास्त, आपलाच तोंड खराब होते.
अजी हो
शिव्या त्याला ऐकतात पण तोंडातून आपल्या निघते. हो नाही नाही
नाही बरोबर, पण मामा तुझे पाय इकडे कसे वाकडे झाले?
हो, त्याच तर कामाला आलो की. तुम्हाला भुजंग राण्याच्या विरोधात साक्षीदार लागते नाही?
आता तूही आमची गंमत करशील नाही?
त्याची गंमत नाही, मी साक्ष द्यायला आलो.
तू छटाक भराच्या दारूसाठी स्वाभिमान विकणारा माणूस तू, तू साक्षी देशील आणि ह्या गोष्टीवर मी का म्हणून विश्वास करा?
हो, कधी विश्वास ठेवा ना जी, असं नको बोला ना मला.
कसा विश्वास ठेवू? तालुक्यातला अट्टल बेवडा म्हणून तुझी ख्याती आहे, बिल्ला लावला हिंडेस.
हो, एक वेळ सत्कार झाला तर आता किती वेळ बोलाल ती तुम्ही?
अरे तर बरोबर आहे ना, मग तुझ्यावर विश्वास ठेवायचा कसा?
नाही नाही नाही, अशी दारू सोडलो मी 2 दिवस झाले.
तू 2 दिवस झाले ना खूप मोठं टेमा मिरवत आहेस.
हो,
अरे कधी तुझी दारू सुरू होईल याची काही गॅरंटी नाही.
सारं गाव तुसाक म्हणते, हा नाही सोडू सके म्हणते मरून.
बरोबर आहे ना, प्रसिद्ध बेवडा आहेस ना तू.
नाही जाऊ द्या, सोडलो काजी. तुम्ही माझ्यावर विश्वास खाऊ नाही करायची. आपल्या पोरीच्या डोक्यावरची हा अशी शपथ घेऊन दारू सोडलो. माझी पोरगी केवढा मोठा शब्द बोलली जी, 2-4 पोरी राहिल्या तर विकला असता तर त्याही पैशाची दारू पिला असता.
बरोबर आहे ना, नाहीतरी तू तसाच करत होतास. 2-3 मुली असते तर बापरे तुझी तर चांदीच होती.
नाही नाही नाही,
पण तू शपथ घेऊन बोललास
पारोच्या डोक्यावरची शपथ घेऊन दारू सोडलो. तिने इकडे पाठवलं ना का होतं मोबाईल मध्ये रेकॉर्ड धरून पोलीस स्टेशनला नेऊन देतो म्हणून.
नाही, ते तर मलाही माहित आहे, पण मला खरंच तू शपथ घेऊन दारू सोडलास ना,
हो ना, माझा विश्वास करा ना जी,
तर मग नक्कीच साक्षी देशील तू.
नक्की देतो. चला त्या कोर्टामध्ये तो हातोडा आहे ना, हातोडा ठोक्या खाती संगीत त्या समोर सांगतो मी. अरे बा, मोठा गेम आहे आता. आपल्या पोरीचं लग्न शिवासोबत लावून जय गोविंदा जय गोपाला.
हातोडा ठोक्या खाती संगी म्हणजे
बाबा तिकडे टेबलावर बसला राहते आणि खिरे ठोकते ना तो
कुठं?
कोर्टामध्ये.
अरे ते न्यायाधीश महाराज आहेत आणि त्याला तो हातोडा ठोक्या खाती संगी म्हणते.
असं
अरे ही गोष्ट जर तू बाहेर कुठं बोललास ना, बिन भाड्याच्या खोलीत चाललाच असेल.
हा पाहिलं नाही मला का बिना वालतूच नाही
अरे तुला माहित आहे की ते कोण आहे?
म्हणजे.
जज साहेब आहेत, जज साहेब.
हो
मग आणि ते हातोडा ठोक म्हणजे ते काही खिले नाही ठोकत, ते वाद प्रतिवाद जेव्हा सुरू असतो ना कोर्टामध्ये, तिथे गडबड गोंधळ होतो, त्यावेळेस ते त्यांना ऑर्डर करतात आणि पुढील कारवाई करा.
हा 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 हो, मोठा पॉवरफुल माणूस आहे नाही तो.
मग
मग त्याच्या सामने सांगतो ना की सर्व असं आहे म्हणून.
हे तू सांगशील ना?
हो जी हो.
नक्की ना?
हो, तो आपल्या पोरीचं लग्न तर शिवासोबत लावून दोघाले जय गोविंदा जय गोपाला.
तुझी साक्ष जर मिळाली ना, माझ्या शिवाला नक्की न्याय मिळेल.
हो जी जावई बापू,
बाबा
जावई बापू म्हणालो मी.
जाऊई बापू
हो, आता तुमचं लग्न उरकवून टाकतो. आता मी दारू सोडलो तर लवकर मरीन नाही.
कोण म्हणते असं?
बाबा गावातले लोक म्हणते एका वेळा दारू सोडला झालाच आहे तुझं काम म्हणते.
नाही नाही मामा, तसं बिसं काही नाही आहे.
हा हा
तर तुझ्याकडून ज्यांना फुकटची दारू प्यायला मिळत होती ना, आता तू दारू सोडल्यामुळे त्यांचे झाले वांदे, त्याच्यामुळे ते तुला उकसवत आहे.
हा हा हा, पेला पाहिजे ना, आम्हाला थोडीशी भेटली पाहिजे.
हा
पुरे संगी बाहेर तोडून टाकतो मी, अजिबात कोणासोबत नाही राहत.
बिलकुल.
हा हा
पण मामा, तू शिवाबद्दल साक्ष देणार आहेस ही गोष्ट तुझ्यात आणि फक्त माझ्यात राहू.
हा हा, खाऊन
याची जर बाहेर वाच्यता झाली तर ते लोक तुला जीवानिशी मारून टाकतील.
हा मी तुमच्याच घरी राहतो.
कुठे लपून बसण्याची काही गरज नाहीये.
हा,
तू जसा रोज दिसतोस ना लोकांना तसाच राह.
म्हणजे सनकाऊ म्हणता थोडस,
दारूचा विषय नाही, दारू प्यायची नाही, फक्त दारू पिण्याची ऍक्टिंग करायची.
मग तसा राय म्हणजे
म्हणजे कोणाला अजिबात शंका आली नाही पाहिजे का हा माणूस
हा ना, लोक का यानं अजून डबल सुरू केलं म्हणला पाहिजे.
डबल सुरूच आहे. नाही किती दिवस झाले? 2 दिवस झाले ना.
2 दिवस.
2 दिवसात तू कोणी विचारले तुला?
नाही नाही नाही, घरीच होतो. 2-3 दिवस तुमच्या घराकडे राहतो, भेटल्याच नाही.
नाही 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 नाही, घरी राहायची गरज नाही.
हा
तुम्ही रोज जसे वागत होत्या, राहत होत्या तसेच राहा, फक्त दारू प्यायची नाही.
हा, तसाच नाही, दारू पिण्याची ऍक्टिंग करतो आणि लोकांना सांगतो मी दारू पितो. असं लोकांना सांगेन मी पित नाही. हा, दारू पितो असं लोकांना सांगेन मी पित नाही.
बरोबर.
मोठे सल्ला देते बे माझ्या जावई, काळजी घेता माझ्या पोरीची, माझी पारो. तिच्यानंतर मी मुलं बाळा होऊ दिलो नाही. लोक म्हणत होते तरी एकलीच पाहिजे म्हणलो.
हो, वा वा.
हो, मग पावडर तेलाचा केवढा खर्च आला असता मला.
म्हणजे तो खर्च येते म्हणून तुम्ही पोराबारा करणार.
नाही नाही, हो हो, नाही केलो. येतो जावे बाबा,
अजिबात तुम्ही रडता का हो?
मरून गेलो तर माझी समाधी की माझी बांधा,
बांधील.
रोज दिवा लावता.
हो
मरून गेलो तर मी माझ्या पारोच्यात पोटी येईल.
असं.
हो.
आणि मग दारुडे झाला ना?
नाही, दारू सोडून ना तसं काळजी घेतो.
अच्छा घेऊन जा, पुन्हा येऊ शकते सर्दी.
मोठ्या बिमाऱ्या येतात आता माझ्यावर.
तुम्ही.
येतो माझं जावे बापू, मी दारू पितो असा लोकांना सांगीन पित नाही.